नमस्कार माझ्या मैत्रिणींना, यूट्यूब फॅमिली कसे आहेत? मस्त आहेत ना? तर झाला का तुमचा स्वयंपाक? स्वयंपाक म्हणायचा तर माझा आताशी स्वयंपाकाची तयारी आहे. दुसरा सोमवार आणि माझी तर श्रावणीचा आहे महिन्याची, त्याच्यामुळं माझा उपवास असेल, त्याच्यामुळं लवकरच स्वयंपाक करते मी. तर मस्तपैकी आज मेथीची भाजी आणि वांग्याची भाजी करणार आहे मस्त बेत, आणि गोड मग खीर करणार आहे. खीर आणि चपात्या, मसाले भात, मस्त जेवण का नाही उपास सोडायला. तर म्हणलं आता आपल्या मैत्रिणींना छान आपला परवा म्हणजे परवा पण नाही म्हणता येत, आता 5-7 दिवस झाले मसाला केलेला आपला, आता थोडाच राहिला मसाला, आता करायचा आहे अजून. तर ह्या पावसामुळं थांबावं लागतंय थोडंसं. मिरच्या काल वाळवल्या चांगल्या की लगेच आज झिरझिर पडली आणि थोड्याशा मिरच्या झाल्या चिंबक झाल्यासारख्या झाल्यात, त्याच्यामुळं आज नाही काय केला मसाला. तर म्हणलं आता 2 दिवस ऊन पडलं की लगेच मसाला करून घ्यायचा. आणि त्या दिवशीचा सगळा मसाला आपला संपला, सगळ्यांना आवडला. जेवढ्या लोकांनी घेतलाय तेवढ्या लोकांना आपला मसाला एक नंबर आणि एकदम मस्त तर्रीबाज झणझणीत झालाय. तर सगळ्यांना आपला मसाला आवडलेला आहे. तुम्हाला दाखवते आपला मसाला ह्या वेळेस तर कसा झालाय, आणि जर त्यावेळेसच असा होतो त्याच्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही, एक नंबर मसाला होतो आपल्या ताईने केलेला. थांबा दाखवते. हे बघा, हे असा मसाला आहे, ती प्रकाश पडला की असं दिसतंय, पण असं एकदम भारी मसाला आहे, एकदम कलर पण छान आहे, मस्त आणि छान डंकाव कुटलेला आहे आपला मसाला. घरगुती पद्धतीने केलेला, स्वच्छ निवडून केलेला मस्तपैकी आहे. कलर पण छान येतोय भाज्यांना, तरी पण येते छान आणि चविष्ट तर एक नंबर. आपला हा मुंबईला गेलेला आहे, त्या ताईंचा फोन येऊन त्यांनी सांगितले की हा मसाला छान आहे आणि त्यांना इतका आवडला आहे की त्यांना अजून 2 किलोची ऑर्डर त्यांच्या फ्रेंडला पण सांगितले त्यांनी, 2 किलोची ऑर्डर. हा असा मसाला आहे. तर टाका ऑर्डर आपल्या नंबरवर 9673437363 या नंबरवर ऑर्डर टाकत जावा आणि कसे वाटते ते व्हिडिओ सांगत जावा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. कुठून जरी बघितलं तरी आपला मसाला एक नंबरच दिसतोय. तसा मसालाच आपली ताई करते, मन लावून मन लावून केलं की एकदम छान होतं. त्याच्यामुळं टेन्शन नाही घ्यायचं, कुठलंही काम मन लावून करायचं, चांगलंच होतं. आणि एकदम स्वच्छ असा मसाला असतोय आपला, म्हणजे स्वच्छ निवडून केलेला आपला एकदम छान घरगुती पद्धतीने केलेला मसाला असतो. त्याच्यामुळं टाका ऑर्डर. लाल मसाला, काळा मसाला, मिर्च पावडर, धना पावडर, हळद, शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी पण छान एकदम तोंडाला चव आणणार आहे, त्याच्यामुळं शेंगदाण्याची चटणीला पण ऑर्डर टाका. सगळे मसाले आपले छान आहेत, डोळे झाकून एकदा ऑर्डर टाका, ऑर्डर करा. आणि एकदा घेतल्याशिवाय तरी काय कळणारच नाही आपला ताईने कसा केला आहे मसाला कळणार नाही. त्याच्यामुळं एकदा ताईने केलेला मसाला घ्या आणि सांगा मला कसा आहे मसाला ते. तुम्हाला इथं बसून सांगते, तुम्हाला मसाला नक्की आवडणार, कारण आत्तापर्यंत असं झालंच नाही की होणार पण नाही की ह्या ताईने आपल्या ताईने मसाला केला आहे आणि तो कोणाला आवडणार नाही. आतापर्यंत सगळ्या आपल्या ऑर्डर गेलेत, सगळ्यांना मसाला आवडला आहे. डोळे झाकून ऑर्डर करायची आणि घ्यायचं आपल्या ताईतनी सगळे मसाले घ्यायचे. शेंगदाण्याची चटणी, ही शेंगदाण्याची चटणी तर एकच नंबर आहे, तोंडाला चव आणणार आहे. माझी रेसिपी मी स्वतः केलेली आणि आपला मसाला पण मी स्वतः सगळं स्वतः मी बनवते. तर एकदा घ्या विश्वास ठेवून आपल्या ताईवर, आहे की नाही. ह्याचं पण भरपूर कष्ट असते, मिरच्या निवडायचं आपल्या, परत उद्याला ऊन द्यायचं, मग ते भाजायचं. भाजताना तर इतका ठसका उठतो ना ह्या मिरचीचा, तिखट असते मिरची, भाजताना त्रास होतो. मिरच्या निवडताना जेवढा त्रास होत नाही ना तेवढा भाजताना त्रास होतो, त्याच्यामुळं तोंड झाकून मी भाजते. तर असू द्या, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, कष्ट तर करावंच लागतं, असू द्या. तर कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा, मग लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कुठून व्हिडिओ बघताय ते पण सांगत जावा, कसे वाटते ते पण सांगत जावा, काय चुकत असेल ते पण सांगत जावा. तुमची ताई राग मानणार नाही, तर सांगत जावा, असं करत जा तसं करत जा, योग्य वाटेल ते सांगा. तर करा कमेंट, कसा वाटतोय सांगा मग. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.